नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज आपण लांब भोपळ्यापासून असा हलवा करणार आहोत, कारण आता उपवास चालू होता श्रावणामध्ये, काहीतरी गोड खायचं असेल तर तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. त्यामुळे एकदम सोपा आणि घरातल्या साहित्यात होतो, जास्त वेळ काही लागत नाही. चला तर सांगते. छान असा मार्केटमधून भोपळा घेऊन यायचा, त्याला छान असं धुवून घ्यायचं, कारण पावसाळ्यामुळे घाणवरी काही पण बसतात, माशा वगैरे, त्यामुळे त्याला छान आधी स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यावरचं पाणी काढायचं. त्यानंतर त्याला एका पेपरवरती ठेवून त्याची पूर्ण साल असं काढून घ्यायचं. साल अजिबात ठेवायचं नाही त्याच्यावर, सर्व साल एकदम असं काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी सर्व साल काढून घेत आहे. त्यानंतर हे साल काढून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हे सर्व साल टाकून द्यायची आणि एका चॉपिंग बोर्डवर ह्याला ठेवून ना त्याच्या मागचं आणि पुढचं जे देठ आहे का नाही त्याला काढून घ्यायचं. हे बघा असं याच्या मागचं आणि हे पुढचं दोन्ही पण मी काढून घेतलेलं आहे आणि याला साईडला ठेवून द्यायचं. आता एक याचे 2-4 भाग करून घ्यायचं, आपल्याला जसं सोपं पडतं त्याप्रमाणे ह्याचे भाग करून घ्यायचं. त्यानंतर जो मधला भाग असतो ना त्याचा, त्यामध्ये बिया वगैरे असतात ना, ते बिया ते असं सर्व काढून घ्यायचं. तुम्ही बिया पण घालू शकता, पण बियामुळे वेगळीच चव येते, म्हणून मी सर्व बिया काढून बाजूला ठेवून देत आहे. त्यानंतर आपल्याकडे जे खिसणी आहे ना त्या खिसणीने याला खिसून घ्यायचं. हे बघा असं सर्व खिसून घ्यायचं, जेवढे तुम्ही काढून घेतले आहेत ना ते सर्व असं वरच्या साईडचे सर्व खिसून घ्यायचं आणि मधला भाग तो साईडला ठेवून द्यायचं. हे सर्व मी खिसून घेतलेलं आहे, एवढा गरा निघाला आहे त्यापासून तुम्ही बघू शकता. 1-2 बिया आल्या आहेत त्यामध्ये, पण शक्य तेवढं बिया येऊ द्यायचं नाही. जर तुम्हाला बिया आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर 1 गिलास दूध घ्यायचं, दूध कच्चं थंड कोणतं पण चालतं. छान याला आता गॅसवरती एक 10-15 मिनटं उकळून घ्यायचं. दूध उकळून घेतल्यामुळं छान त्यामध्ये एक घट्टपणा निर्माण येतं, त्यामुळे दुधाला छान 10-15 मिनटं उकळून घ्यायचं. अलीकडला गॅस लावून त्यावरती मी आता कढई ठेवणार आहे. कढईमध्ये आता एक पळी तूप टाकायचं, आपण तूप टाकायचं, तुपामध्येच त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर काजू बदाम मी असं वाटून फोडून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकाचे 4 भाग केलेले आहेत आणि थोडेसे मनुके. त्यानंतर ही दुधावरची साय घेतलेली आहे, त्याला पण छान असं फेटून घ्यायचं. हे बघा असं चम्मचनं साईला पूर्ण. तूप गरम झाल्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट घेतलो आहेत ना त्याला आता या तेलामध्ये छान असं गोल्डन कलर तळून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला बाहेर काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचं आपल्याला पूर्ण ड्रायफ्रूटला. काजू बदाम मनुके हे 3च घेतलेले आहेत, फक्त एकाचे 4 भाग करायचे आणि मनुके तेवढं असंच टाकून द्यायचं. छान याला तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता हे असं झालेले आहेत, एकदम पूर्ण कलर चेंज झालेला आहे आता याचा. आता मी याला साईडला ठेवून देते. त्यानंतर जे आता हे खाली आपलं उरलेलं तूप आहे ना, तुम्ही बघू शकता हे तूप आहे ना, आता यामध्ये जे आपण खिसून घेतलेला भोपळा आहे ना लांब, तो भोपळा टाकून द्यायचा यामध्ये.
हे बघा, असं हे सर्व भोपळा मी टाकलेला आहे मध्ये. आता छान याला तेलावरती एक 10 मिनटं भाजून घ्यायची या भोपळ्याला पूर्ण. जसं आपण गाजराचा हलवा करतो ना त्या टाईपमध्येच आहे, तुम्ही बघू शकता. याला 10 मिनटं मी मस्त असं भाजून घेणार आहे. याचा कलर चेंज होतो, तो एकदम बारीक होऊन कमी होतो. त्यानंतर जे उकळलेलं दूध आहे ना 10-15 मिनटं ते दूध टाकून द्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम छान असं फुलल्यासारखं होत आहे. त्यानंतर त्याला पण एक 10 मिनटं असं दुधामध्येच त्याला फिरवून घ्यायचं त्या भोपळ्याला. हे बघा, असं एकदम कलर चेंज होत आहे, तुम्ही बघू शकता. छान असं घट्टपणा येतं ते दूध टाकल्यानंतर याला. हे बघा, छान याला फिरवून घेतले मी. त्यानंतर जे आपण साय फेटून घेतलेली आहे ना दुधावरची, ती साय टाकून द्यायचं. यामुळं काय होतं, एकदम छान अशी टेस्ट येते आणि त्याला घट्टपणा येतो, म्हणून साय टाकून द्यायची. तुम्हाला वाटलं तर तुम्ही खवा वगैरे टाकू शकता, पण मी तसं काही टाकणार नाही. जे घरात साहित्य आहेत ना त्यापासूनच मी बनवत आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट जे आपण तुपामध्ये तळून घेतले आहेत ना ते टाकून द्यायचं. त्याला पण असं छान फिरवून घ्यायचं. त्यानंतर याला असं छान बनवण्यासाठी मी कलर टाकत आहे. कलर तुम्हाला जर घरी खायचा असेल तर नका टाकू, मला आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी टाकून देत आहे. पण जेवढं तुम्हाला घरी जर खायचं असेल तर कलर वगैरे नका टाकू, असं छान लागतं. त्यानंतर हे घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 वाटी साखर टाकून देत आहे. त्याला पण छान असं फिरवून घ्यायचं, एकदम घट्ट होतं. त्यानंतर आता पातळ दिसत आहे कारण साखरेचं पाणी सुटलेलं आहे म्हणून ते पातळ दिसत आहे. त्याला पण छान असं फिरवून घ्यायचं एक 5 मिनटं. तुम्ही बघू शकता किती मस्त असा हलवा दिसत आहे. कुठलंच बाहेरचं साहित्य आणायचं नाही, जे घरच्या साहित्यात आहे ना यापासून बनतं. तुम्ही बघू शकता मस्त झालेलं आहे. याला अजून अजून 5 मिनटं मी शिजून छान असं भाजून घेणार आहे याला यावरती. त्यानंतर हे सर्व मिश्रण जेव्हा घट्ट होतं ना त्यावरती 1-2 चम्मच अजून छान वरून तूप टाकायचं. अजून त्याला असंच 1-2 मिनिट छान फिरवून घ्यायचं. छान घट्ट झाल्यानंतर आता त्याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. जे ड्रायफ्रूटचं तुपाचं प्लेट होतं ना त्याच प्लेटमध्ये मी याला काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला हलवा तयार झाला आहे. त्यानंतर जे तळवलेले थोडेसे मी काजू बदाम आणि मनुके बाजूला ठेवले होते त्यावरती ठेवून दिलेला आहे. एकदम छान असा हिरवागार आपला हलवा तयार आहे. तुम्हाला जर आवडला तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, तुम्ही जर अजून चॅनेलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा आणि मस्त राहा.